आज चोवीस डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक दिन संपूर्ण देशामध्ये साजरा केला जातो आणि त्याचंच औचित्य साधत जनशक्ती वेल्फेअर असोसिएशन तसेच आधार वजन मापन संघटना यांनी ग्राहकांच्या हितासाठी ग्राहक संरक्षण शिबिराचं डोंबिवली वाहतूक शाखेच्या येथे आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळेला शेकडो ग्राहकांनी या शिबिराचा फायदा घेतला. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये कशा प्रकारे व्यापाऱ्यांकडून वजन मापामध्ये व इतरही कामांमध्ये कशा पद्धतीने लूट केली जाते याची सविस्तर डेमो तिथे देऊन ग्राहकांना दाखवण्यात आलं की भाजीवाले आपल्या डोळ्यासमोर कशा पद्धतीने तीनशे ते चारशे ग्रॅम आपली लूट केली जाते हे आम्ही प्रत्यक्ष डेमोने तिथे दाखवलेलं असेल. पेट्रोल पंप असतील किंवा इतर अनेक व्यावसायिक असतील, ग्राहकांची कशी फसवणूक करतात त्यासाठी ग्राहकांनी जागरूक राहिलं पाहिजे. त्यासाठी या संघटनेने अनेक नागरिकांची जनजागृती केली, याला अत्यंत मोठा प्रतिसाद मिळाला. यावेळेला संघटनेचे अध्यक्ष सुनील शेलार तसेच सचिव गिरिजाकांत उपाध्याय, चंद्रकांत उपाध्याय, विठ्ठल जाधव, सुभाष साळुंके, मनोज जैन यासह सहारा स्केलचे प्रतिनिधी या सर्वांनी या कार्यक्रमाला मोठा हातभार लावल्यामुळे अनेक ग्राहकांची जनजागृती करण्यात आली. त्यामुळे आपल्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आपण बघू शकता, जर स्टेशन परिसरात भाजी खरेदी करीत असेल तर कशा पद्धतीने काटा मारला जातो व इलेक्ट्रॉनिक्स काट्यामध्ये सुद्धा कशा पद्धतीने सेटिंग केली जाते याचा अत्यंत चांगला डेमो त्यांनी दाखवला आहे. या कार्यक्रमाला डोंबिवलीचे वैद्यमापन निरीक्षक पवार साहेब तसेच डोंबिवली वाहतूक शाखेचे उपनिरीक्षक श्री चव्हाण साहेब यांनी सुद्धा या कार्यक्रमाला हजेरी लावली व ग्राहकांना योग्य ते मार्गदर्शन दिलं. याचं कव्हरेज केलं आहे आमचे प्रतिनिधी विनोद गिरी डोंबिवली यांनी.
फळे घेतो तर फेरीवाले कसे आपल्याला काटा मारून फळे देतात, फळे किंवा भाजी देतात. आपल्याला डेमो दाखवत आहे. पूर्ण फळवाले या काट्याच्या खाली जी पल्ला आपण जे वजन करतो त्या पल्ल्याकडची क्वार्टर पिन काढून टाकतात. त्यानंतर एक किलो वजन घेतो. आपण कधीच काठ्यावरती वजन उचलून बघत नाही. फक्त का ज्यावेळेला आपण एक किलो वजन ठेवलं काय हे फक्त प्रतीक्षा करतो. नजरेस येतं की एक किलो वजन आहे, परंतु आजच्याला आपल्याला जे फळ किंवा भाजी भेटते एक किलो आपल्याला भाजी भेटत नाही. आपण फक्त वजनाकडे लक्ष देतो, परंतु तो काटा किती मारतो असं कुणीही त्याच्याकडे लक्ष देत नाही. त्यामुळे तुम्ही कधीही लक्ष द्या, जर फळवाला किंवा भाजीवाला आपल्याला भाजी किंवा फळे देत असेल त्यावेळेला त्याच्या पूर्ण वजन उचलायला सांगा. काटा पूर्ण आतमध्ये बॅलन्स नसेल त्यावेळेला आपण फक्त एक किलो वजनाकडे लक्ष नका देऊ, एक किलो वजनाकडे लक्ष नका देऊ. काटा बॅलन्स आहे की नाही याच्याकडे लक्ष द्या. कारण का कुठला जो फेरीवाला आपल्याकडून जो काटा मारायचा आहे तो आपल्याला वजनाला हात लावू देणार नाही, कारण त्याला माहिती आहे मी काट्यामध्ये सेटिंग केले.
कुठल्याही पाट्यामध्ये सेटिंग केले त्याच्यामुळे तो तुमच्यावर वादावाद करेल, कारण का आपण एक किलोचे जर पैसे देतो तर त्याला एक किलो आपल्याला माल भेटावा, आपले आपलं कर्तव्य आहे. तेव्हा आपण लक्ष द्यायचं आहे, आपल्याला एक किलो घेतोय तो एक किलो तो देतोय की नाही याच्याकडे बघायचा. त्याने काटा कुठला सेटिंग केला का, हे जास्त सर्रास मार्केटला, मार्केटच्या आसपास जे बसलेले स्टेशनच्या आसपास जे लोक असतात, जे भाजीवाले, फेरीवाले, स्वस्तवाले, बाहेर आपण शंभर रुपये किलो बोलतो तो ऐंशी रुपये बोलतो, आपण, आपण बोलतो की वीस रुपये कमी देतो म्हणून आपण घेतो, पण तो आपल्याला एक किलो माल येत नाही. तो ॲक्च्युली आपल्याला माल अर्धा किलो किंवा सहाशे ग्रॅम माल येतो.
या ठिकाणी रोजच्या व्यवहारात इलेक्ट्रॉनिक काट्यात आपली कशी फसवणूक जा-, केली जाते ते आपणास इथं दाखवले जाते. मी कांगणे साहेबांना विनंती करेल त्यांनी एका काट्यावरती वजन ठेवावे. वजन ठेवल्यावरती एक काटा ॲक्युरेट आहे तो बरोबर तेवढंच वजन दाखवणार, पाचशे ग्राम तर पाचशे ग्राम. आणि तोच पाचशे ग्राम जर दुसऱ्या काट्यावर ठेवला, इलेक्ट्रॉनिक काट्यामध्ये फक्त डिजिटल हा झिरो झिरो बघून चालत नाही, तिथे सहाशे ग्राम दाखवतोय, म्हणजेच आपल्याला शंभर ग्राम माल कमी मिळतोय. जो काही वस्तू घेत असेल ती वस्तू तुम्हाला कमी मिळते.
तशा प्रकारे थोडंसं व्यापाऱ्यांना थोडं त्या- त्याबद्दलचं गुन्हे करू नये त्याबद्दल प्रबोधन मिळतं आणि परत ग्राहकांनाही त्याबद्दलचं न्याय मिळू शकतो. त्या प्रकार त्या त्यासाठी खातं आमचं काम करत असतं आणि त्या त्यानुसार प्लस याचं व्हेरिफिकेशन स्टॅम्पिंगसुद्धा आमचा विभाग करत असतो.
जी ग्राहक पंचायत आहे त्यांच्याकडे सुद्धा आपण तक्रार देऊ शकता. त्यामुळे आपली कोणाकडूनही फसवणूक होणार नाही यासाठी स्वतः ग्राहकाने जागरूक राहणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे राष्ट्रीय दिनाचं औचित्य साधून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचलो आहोत. आपण या माहितीचा फायदा घेऊन आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपली कोणीही आपली फसवणूक करणार नाही याची आपण प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे.